Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. पेयजल योजनेच्या कामात ब्लास्टिंगमध्ये शेतकऱ्याचा मृत्यू. कराड तालुक्यातील कार्वे येथील घटना. कराड तालुक्यातील वडगाव गावच्या पेयजल योजनेकरिता विहीर खोदण्याकरता करण्यात आलेल्या ब्लास्टिंगमुळे दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. दत्तात्रय पांडुरंग बामणे, वय वर्ष 55, राहणार कार्वे, तालुका कराड असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. ठेकेदाराकडून 11 एप्रिलला पेयजल योजनेसाठी विहिरीत ब्लास्टिंग करण्यात आले. या ब्लास्टिंगमधील एक दगड दत्तात्रय बामणे यांच्या पाठीवर उजव्या बाजूला जोराने लागला. यामध्ये दत्तात्रय बामणे यांच्या बरगड्यात तुटून फुफ्फुसामध्ये अंतर्गत रक्तस्राव झाला होता. वडगाव पेयजल योजनेच्या संबंधित प्रशासकीय अधिकारी, deputy engineer Shirsat, contractor SN Ingawale, ब्लास्टिंगचे काम करण्याकरता वापरलेले वाहन चालक व वाहन मालक तसेच कामाशी संबंधित असणारे इतर व्यक्ती यांनी अनधिकृतरित्या भूसुरुंग स्फोट केल्याचे कराड तालुका पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीत म्हटले आहे. याबाबतची फिर्याद मयत शेतकऱ्याच्या मुलाने आज दिली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
कार्वे हद्दीत आमचे शेत आहे. शेताच्या ठिकाणी वडगाव इरिगेशनचं काम चालू होतं विहीर खोदण्याचं. त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे पप्पा शेतात असताना त्यासनी ब्लास्टिंगचा एक दगड लागला. त्या ठिकाणी पप्पा जखमी झाले. त्यासनी त्या कृष्णा हॉस्पिटलला नेण्यात आलं. जखमी झाले त्यामुळे त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथं काय उपचार होणार नाही, तुम्ही मिरजला न्या. त्या मिरजला नेताना पासवड फाट्या आसपास त्यांचा मृत्यू झाला. ब्लास्टिंग वडगाव ग्रामपंचायतीचं काम चालू होतं, पाणी पेयजलचं त्यांच्यामार्फत काम चालू होतं वडगावचं. अनुग्रत होतं. आपण पोलीस स्टेशनला आज तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी ती पोलीस चौकशी करते. आमची मागणी काय, त्या आता कोण संबंधित असतील त्यासना त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळाला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.